देशातील तमाम गोरगरिबांचा आणि उपेक्षितांचा वाली असणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान निर्माण करताना आलेले अडथळे व संघर्ष रेखाटणारी कवी अरुण निकम रचित कविता बिकट वाट संविधान सभेची. शोभलास तू, शोभलास तू शिष्य ज्योतिबाचा, केलास अंगीकार तू, केलास अंगीकार तू कबीर वचनांचा, केलास उद्धार कोटी कोटींचा, केलास उद्धार कोटी कोटींचा, दाखवुनी मार्ग तथागतांचा, तथागतांचा. होते ठोकरलेले अन पिचलेले, होते ठोकरलेले अन पिचलेले, भेदरलेले अन कातावलेले समाजाच्या धुतकाराने. तुझ्या जन्मा आधी भीमा, तुझ्या जन्मा आधी भीमा, नव्हती नरकमय जगण्याला सीमा. किती विखुरले काटे तुझ्या मार्गात, किती विखुरले काटे तुझ्या मार्गात, प्रवेशताना संविधान सभेत. केली मंडलने करामत, केली मंडलने करामत, दिला बंगालचा हात हातात. असता गनिम, असता गनिम गर्वाच्या भ्रमात. नाही सहन झाले जातांध्यांना, नाही सहन झाले जातांध्यांना, अडकला घास गिळताना. केली हिकमत दुर्जनांनी भारी, केली हिकमत दुर्जनांनी भारी, लावली शक्ती पणाला सारी. अवचित येता लक्ष टापूत, अवचित येता लक्ष टापूत, फाळणीचे दारी. दिले पाकिस्तानला बंगालचे जिल्हे चार, दिले पाकिस्तानला बंगालचे जिल्हे चार, मोडूनी नियम फाळणीचे आरपार. झाली कलुषित मने, झाली कलुषित मने, समाधानाने थंडगार. रद्द होताच सदस्यत्व, रद्द होताच सदस्यत्व संविधान सभेचे. बुडले दुखात भीमराया, बुडले दुखात भीमराया अपरंपार.
जिगरबाज होता, जिगरबाज होता, नव्हता लेचा पेचा. सराव होता, सराव होता अडथळ्यांच्या शर्यतीचा. केला बहिष्कार संविधान सभेचा, केला बहिष्कार संविधान सभेचा, झाला जीव कासावीस इंग्रजांचा. कारण कारण तो एकमेव प्रतिनिधी होता उपेक्षितांचा अन विस्थापितांचा, देशातील तमाम देशातील तमाम गोरगरिबांचा. केली जागा मोकळी, केली जागा मोकळी त्यांच्याचसाठी फक्त. संविधानाचे काम, संविधानाचे काम दिनरात करून आटवले त्याने रक्त. करण्या विस्थापितांना प्रस्थापित, करण्या विस्थापितांना प्रस्थापित, ठेवल्या राखीव जागा रिक्त. महिलांच्या उत्थानासाठी, महिलांच्या उत्थानासाठी नियम केले सक्त. म्हणूनच म्हणूनच शोभलास तू शिष्य ज्योतिबाचा. केलास अंगीकार तू, केलास अंगीकार तू कबीर वचनांचा. केलास उद्धार कोटी कोटींचा, देऊनी मार्ग तथागतांचा, तथागतांचा, तथागतांचा. धन्यवाद.